नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमचं Agri Adda या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपली जी काही नऊ नोव्हेंबरला गट ब ची पूर्वपरीक्षा होणार आहे है ना, त्याची जी काही तयारी करतायत नवीन विद्यार्थी असतील, जुने असतील, त्यांच्यासाठी जे आपण आता व्हिडिओ सुरू केलेले आहेत. गट ब च्या आज पूर्वपरीक्षेचा सिलेबस काय आहे तो डिटेल एक्सप्लेन करून मी आज सांगणार आहे, ठीक आहे ना. तर गट ब ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा पोहोचवा. गट ब चे जेवढ्या काही एस टी I असतील, एस ओ असतील, आणखीन आपले पी एस I असेल किंवा सब रजिस्टर असेल, यांच्या जे काही मुख्य परीक्षा आहेत त्या सर्व मुख्य परीक्षा मी दिलेल्या आहेत. म्हणजे पूर्व परीक्षा क्वालिफाय होऊन ती मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत, म्हणून मी त्या पूर्व परीक्षेवर बोलतोय, ठीक आहे ना. पूर्व परीक्षेचा सिलेबस समजून घेतल्याशिवाय तुम्ही पास होणार नाही, मला तरी वाटते, ठीक आहे ना. कधी कधी आपण काय करतो, पुस्तकं माहीत करून घेतो, पुस्तकं वाचतो, पण सिलेबस काय आहे आपल्याला आयोगाने महत्वाचा, पहिली जर तुमची जर कुठली स्पर्धा परीक्षेची तयारी करताना पहिल्यांदा महत्वाचं कुठलं डॉक्युमेंट जर असेल तर तो आपला सिलेबस असते कुठल्याही परीक्षेचा, तुम्हाला माहित असेल. म्हणून सिलेबस महत्वाचा आहे, सिलेबस समजून घ्यायचा आहे. आणि आज हे लेक्चर पूर्ण गट ब ची पूर्व परीक्षेचा जो काही सिलेबस आहे त्याच्यावर आहे, ठीक आहे ना. गट ब पूर्व परीक्षेचा सिलेबस आणि गट क पूर्व परीक्षेचा सिलेबस एकच आहे, हाच व्यवस्थित समजून घ्या. सिलेबस समजल्यावर तुम्हाला पुढे काय करायचं या गोष्टी लक्षात येतील, म्हणून सिलेबस आज आपण समजून घेणार आहोत. माझं इंट्रोडक्शन इथं दिलेलं आहे, ठीक आहे ना. सिलेबस आता आपण बघणार आहोत. महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षेचा सिलेबस जो आहे त्याच्या सिलेबसवर आज आपण बोलणार आहोत. गट ब अराजपत्रित संयुक्त सेवा पूर्व परीक्षेचा जो काही सिलेबस आहे इथं दिलेला आहे, ठीक आहे ना. परीक्षा योजनेवर आपला व्हिडिओ आहे, तो बघून घ्या नसेल तर. आणि परीक्षेचे फॉर्म सुरू आहेत, ते फॉर्म पण भरा, नाहीतर मग परीक्षा योजना माहिती आहे, सिलेबस माहिती आहे, फॉर्मच भरला नाही असं करू नका. एकवीस तारीख एकवीस तारीख जी आहे आताची ऑगस्टची, ही लास्ट डेट आहे जे काय आपलं गट ब ची पूर्व परीक्षेचे फॉर्म भरण्याची, त्याच्यामुळे पहिल्यांदा फॉर्म भरा. आता मी यावेळेस तुम्हाला याच्यातलं सिलेबस समजून सांगणार आहे, ओके. आता पहिल्यांदा सिलेबस सांगताना आपण फक्त पूर्व परीक्षेवरच भर देऊया किंवा पूर्व परीक्षेवरच आज बोलूया, इतर गोष्टी काही चर्चा जास्त करू नये, ठीक आहे ना. सिलेबस मात्र महत्वाचा असतो, तो आपला एक काय म्हणतील गुरु असतो, मार्गदर्शक असतो. सिलेबस समजून घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, ठीक आहे ना. कुठलीही परीक्षा करा तुम्ही, सिलेबस अगोदर समजून घ्या व्यवस्थित. आता इथं दिलेलं आहे सामान्य क्षमता चाचणीचा आपला पेपर असणार आहे, एक एक पेपर असणार आहे. इथं दिले प्रश्नपत्रिकेची संख्या एक असणार आहे, एक पेपर असणार आहे पूर्वला. प्रश्न संख्या किती आहे सर, किती प्रश्न येणार आहेत एक प्रश्नपत्रिकेत? एकूण शंभर प्रश्न असणार आहेत इथं दिलेला आहे. गुण पण शंभर असणार आहेत, म्हणजे एका मार्काला एक प्रश्न आहे. आणि दर्जा, दर्जा का महत्वाचा आहे सर, की बाबा आपल्याला समजते की क्वेश्चनची क्वालिटी काय असणार आहे, बरोबर ना. क्वेश्चन कुठल्या दर्जाचे असणार आहेत, तर क्वेश्चन हे पदवीच्या लेवलचे असणार आहेत, ते काय दहावी बारावीच्या लेवलचे प्रश्न असणार नाही आहेत, ठीक आहे ना. पदवीचा दर्जा आहे परीक्षेला. माध्यम आता तुम्हाला माहिती आहे, दोन्ही लँग्वेज मध्ये तुम्हाला प्रश्न असणार आहे, मराठीमध्ये पण इंग्लिशमध्ये पण. आणि एक महत्वाचा अजून तुम्हाला मी सांगतो की एक एक पेपर मी पूर्व परीक्षेचा घेणार आहे की बाबा भूगोलात कुठले प्रश्न विचारले, इतिहासात कुठले विचारले आणि तुम्ही प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करावा त्यावर पण आपण याच्यानंतर व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही कमेंट करा ज्या काय असतील तुम्हाला ज्या ज्या अडचणी असतील किंवा ज्या, ठीक आहे ना. आता हे परीक्षेचा कालावधी इथे दिलेला आहे, एक तासाच्या परीक्षेचा कालावधी आहे. हाच सर्वात मोठा आणि महत्वाचा टास्क आहे की एका तासात शंभर प्रश्न सोडवायचे आहे. ठीक आहे ना. साठ मिनिटं आहेत आणि शंभर प्रश्न आहेत, म्हणजे एका मिनिटापेक्षा पण कमी वेळ एका प्रश्नाला मिळतो. म्हणून जे सोपे प्रश्न आहेत ते फास्ट सोडवले गेले पाहिजेत. काही विषय असतात तिथे तुम्हाला चांगले मार्क्स मिळतात, त्याचे प्रश्न लवकर सोडवले गेले पाहिजेत. ठीक आहे ना. ते आपण प्रश्न पेपर कसा सोडवायचा त्याच्यावरही आपण नंतर एखादा व्हिडिओ बनवू. आणि सर्व काय आहे, एमसीक्यू बेस ही परीक्षा आहे, गट ब ची एमसीक्यू बेस पूर्व परीक्षा आहे, म्हणजे चार ऑप्शन असतील आणि त्याच्यातलं एक उत्तर असणार आहे, ते फक्त तुम्हाला गोल करायचं आहे उत्तर पत्रिकेवर. ठीक आहे ना. तर अजून काय सर, अजून महत्वाचं नकारात्मक गुणदान आहे, बरोबर ना. नाहीतर तुम्ही म्हणाल सर निगेटिव्ह नसते तर सोडवा सगळे शंभरच्या शंभर, चुकू द्या चुकले तर, तसं नाही. इथे तर निगेटिव्ह गुण असतात, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे गुण एकूण गुणामधून वजा केले जातात. म्हणजे तुमचे चार प्रश्न चुकले तेव्हा एक मार्क्स तुमचा कमी होतो. ठीक आहे ना. म्हणून प्रश्न सोडवताना पण आपल्याला जे एखादं जमतच नाही किंवा येतच नाही किंवा माहीतच नाही तो सोडवायचा नसतो. ठीक आहे ना. त्याच्यानंतर आपण नंतर बोलू त्याच्यावर. ठीक आहे ना. वन फोर्थ निगेटिव्ह आहे हे पण ध्यानात ठेवा. आणि आता इथे एक महत्वाचा तिसरा पॉईंट आहे, वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणाची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कारवाई त्याच्या आधारेच करण्यात येईल. पहिले असं होतं बावन्न पॉईंट पाच असले किंवा बावन्न पॉईंट पंच्याहत्तर असले तर तुमचे ते त्रेपन्न पकडून त्रेपन्न कट ऑफ लागला तरी तुम्हाला पण ते पकडत होते. पण आता तो म्हणतो की पॉईंट मध्ये रिझल्ट लागेल. तुम्हाला जर बावन्न पॉईंट पन्नास आहेत आणि बावन्न पॉईंट पंच्याहत्तर कट ऑफ लागला तर तुम्ही त्याच्यात इन नाही आहे, बाहेर आहात. ठीक आहे ना. म्हणून पॉईंट पॉईंट न रिझल्ट जातोय हे एक लक्षात ठेवा. म्हणून एक एक प्रश्न आणि हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून पहिल्यांदा तर आपल्याला पूर्व परीक्षेचा सिलेबस समजून घ्यायचा आहे की बाबा सिलेबस काय आहे. ठीक आहे ना. आता एखादा प्रश्न सोडवला नाही तर त्याला निगेटिव्ह नसेल हे महत्वाचं आहे काही नाही. ठीक आहे ना. आता आपण पुढे जाऊया. आता सिलेबस इथे तुम्हाला दिसत असेल अभ्यासक्रम म्हणून. तुम्ही म्हणाल सर हे तुम्ही पीपीटी वगैरे चांगली बनवायची आणि त्याच्यावर शिकवायचं सांगायचं, तर हे सिलेबसची कॉपी घेऊन आले. माझं म्हणणं आहे की ते पीपीटी ते हे सगळं आयोगानं आपल्याला दिलेलं आहे. आयोगाच्या याच्यात कुठलाही बदल नको व्हायला म्हणून हे मी पीपीटी न करता आयोगाची जी पीडीएफ आहे तशीच्या तशी घेतलेली आहे. आपल्याला एकूण इथे तुम्हाला दिसत असेल किती टॉपिक आहेत, तर एकूण आठ टॉपिक तुम्हाला इथं आहेत. ठीक आहे ना. आठ सब्जेक्ट तुम्हाला इथे दिसत असतील, वन टू थ्री फोर, आठ एकूण टॉपिक आहेत. एक महत्वाचं लक्षात घ्यायचं आहे की टॉपिक किती आहेत किंवा सब्जेक्ट किती आहेत, तर आठ सब्जेक्ट आहेत.
आठ मध्ये शंभर गुण आहेत, शंभर प्रश्न आहेत. तर कुठल्या विषयाला किती प्रश्न येतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, इथे इतिहासाला दहा गुण दहा प्रश्न असतात आणि भूगोला दहा प्रश्न असतात. आता एक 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 आपण समजून घेऊया. ठीक आहे ना. पहिल्यांदा प्रश्न संख्या सांगतो. इतिहासावर दहा प्रश्न असतात, भूगोलावर दहा प्रश्न असतात, अर्थव्यवस्थेला एकूण पंधरा प्रश्न असतात, म्हणजे पंधरा गुण असतात. ओके सर, चालू घडामोडीला किती असतात तर पंधरा क्वेश्चन असतात. राज्यघटनेला किती असतात, पंधरा क्वेश्चन असतात. विज्ञानाला किती असतात, पंधरा क्वेश्चन असतात. आणि हे दोन्ही मिळून अंकगणित आणि बुद्धिमत्ता वीस क्वेश्चन असतात. असे एकूण शंभर क्वेश्चन हे तुम्हाला या परीक्षेला असतात. हे पण महत्वाचं आहे. अभ्यास करताना आपण कुठल्या विषयावर भर द्यायला पाहिजे हे त्याच्यासाठी पण महत्वाचं आहे. हे सर कुठून शोधलं तुम्ही? ही मागची जी काही प्रश्नपत्रिका आहे त्याच्यात बघायचं आहे कुठल्या विषयावर किती प्रश्न आलेले आहेत. इतिहासावर दहा आले, भूगोलावर दहा आले, या बाकीच्या सब्जेक्टवर पंधरा पंधरा क्वेश्चन आहेत या चार सब्जेक्टवर. ठीक आहे ना. साठ आणि वीस ऐंशी आणि अंकगणित व बुद्धिमत्तावर वीस क्वेश्चन आहेत. अंकगणित आणि बुद्धिमत्तेचं महत्व काय आहे तर वीस प्रश्न आहेत आणि गणित सोडवायचे आहेत तुम्हाला. साठच आपल्याला साठच मिनिटाचा वेळ आहे, त्याच्यात तुम्हाला वीस गणित पण आहेत, बाकी ऐंशी प्रश्न आहेत. म्हणून सिलेबस महत्वाचा आहे, सिलेबस समजून घ्या. आपण एक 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 मुद्दा क्लिअर करत जाऊया. ठीक आहे, प्रश्नांची संख्या तुमच्या लक्षात आली असेल. आता आपण पहिल्यांदा इतिहासावर बोलूया. ठीक आहे ना. इथं तुम्हाला दिसत असेल इतिहासाचा काय सिलेबस आहे सर. इतिहासाचा सिलेबस आहे आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास महत्वाचा आहे. सिलेबस समजून घेणे महत्वाचं आहे. आधुनिक भारताचा इथं महत्वाचं दिलेलं आहे. आधुनिक भारताचा इतिहास आहे आपल्याला, प्राचीन नाही, मध्ययुगीन नाही, नाही प्राचीन मध्ययुगीन इतिहास नाही आहे. आहे कुठला सर? तर आधुनिक भारताचा इतिहास आहे. आधुनिक भारताचा इतिहास म्हणजे काय सर? अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल किंवा इंग्रज भारतात आले तेव्हापासूनचा असेल. ठीक आहे ना. आपल्या इथं जे काही कॉलनायझेशन झालंय तेव्हापासूनच आपल्याला करायचं आहे. इंग्रज आले तेव्हापासूनच आधुनिक भारताचा इतिहास करायचा आहे. अठराशे सत्तावन्नचा उठाव काय आहे, गांधीजीच्या चळवळी कुठल्या आहेत, गांधीजी जे आले आपल्या भारतामध्ये त्याच्यानंतर जे काही चंपारण्य अभयारण्याचा सत्याग्रह झाला असेल, त्यांचे जे काही अहमदाबादचा सत्याग्रह झाला असेल गिरणी कामगारांचा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यात करायच्या आहेत. इतिहासामध्ये आधुनिक भारताचा इतिहास महत्वाचा आहे, त्यामुळे तुमचे वेगवेगळे टप्पे पडतील. आपली भारतीय स्वातंत्र्य चळवळ तुम्हाला चांगली करायची आहे, त्याच्यावर प्रश्न असतात. आता प्रश्न कशावर असतात सर? ते महत्वाचे टॉपिक सांगा की आम्हाला, हे काय सिलेबस शिकवत बसले, सांगणार आहे, एक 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 टप्प्याने येणार आहेत. म्हणून तुम्ही सिलेबस पहिल्यांदा समजून घ्यायचा आहे. सिलेबस समजला की अभ्यास करणं सोपं जातं, काय वाचायचंय काय सोडून द्यायचं हे कळतं.
आधुनिक भारताचा इतिहास तुम्हाला करायचा आहे, प्राचीन नाही आहे, मध्ययुगीन नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल, आपली स्वातंत्र्य चळवळ असेल, गांधीजीची चळवळ असेल, असहकार असं आंदोलन असेल, सविनय कायदेभंग असेल, छोडो भारत चळवळ असेल, है ना, भारत स्वातंत्र्याचा लढा सगळा करायचा आहे, काँग्रेसचं अधिवेशन करायचे आहेत, सगळं इतिहासावर काय काय प्रश्न विचारतात सर ते सांगून द्या ना, सांगू ना. इतिहासावर एक टॉपिक बनवू आपण, इतिहासाचे प्रश्न कुठले कुठले आलेत, तीन चार वर्षाचे प्रश्न घेऊया, त्याच्यातून तुम्हाला अनालाइज केल्यावर लक्षात येईल किंवा प्रश्न कुठले आले आहेत, तो पण व्हिडिओ बनवायचा आहे. ठीक आहे ना, एक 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 येईल. पहिल्यांदा सिलेबस तर समजून घ्या. आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास इथं महत्वाचा आहे. विशेषतः विशेषतः म्हणजे त्याच्यावर विशेष लक्ष द्यायचं आहे. तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास जेव्हा करताय त्यासोबतच तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काय करायचं आहे सर, तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आधुनिक भारताच्या सोबत सोबत ज्या काही घटना घडल्या, म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव भारतामध्ये काय घटना घडल्या, त्यावेळेस महाराष्ट्रात काय झालं, कुठले उठाव झाले, अठराशे सत्तावन्नच्या उठावापूर्वी कुठले उठाव महाराष्ट्रात झाले, महाराष्ट्रात कुठले समाज सुधारक होऊन गेले, स्वातंत्र्य चळवळ महाराष्ट्रात कशी चालली किंवा त्याच्यात कुठल्या घडामोडी घडल्या, अठराशे सत्तावन्नचा उठाव असो, त्याच्यानंतर काँग्रेसचे अधिवेशन असो, महाराष्ट्रात काँग्रेसचे अधिवेशन कधी कधी झाले, हे सगळं तुम्हाला या विशेषतः महाराष्ट्राचा जे काही इतिहास आहे त्याच्यात करायचं आहे. समाज सुधारक करायचे आहेत. ओके, भारतीय स्वातंत्र्य चळवळ आता तुम्हाला अभ्यास करताना कसा करायचा आहे, सविनय कायदेभंग केलं तर ते भारतामध्ये कसं कसं झालं आणि महाराष्ट्रात कसं झालं याचाही विचार करायचा आहे. छोडो भारतमध्ये महाराष्ट्रात काय घडलं, भारतात काय घडलं, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल इतिहासामध्ये आपल्याला काय करायचंय सर, मला आधुनिक भारताचा इतिहास करायचा आहे, त्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे. आधुनिक भारताचा करता करताच मी महाराष्ट्राचा इतिहास सोबतच करतो तर माझा इतिहास पक्का होऊन जातो आणि इतिहासातही मार्क येतात. ही आताची नवीन संकल्पना किंवा नवीन गोष्ट म्हणता येईल. पहिले इतिहासाचे प्रश्न खूप अवघड असायचे, पण आता तसं नाही. तुम्हाला इतिहासामध्ये दहा पैकी आठ ते नऊ मार्क्स मिळू शकतात. म्हणून इतिहासाचं काय करायचं हे तुम्हाला इथं लक्षात आलं असेल. आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास हे तुम्हाला मी इथं सांगितलंय. तुमचे काही प्रश्न असले तुम्ही कमेंटमध्ये मला टाका, आपण त्याच्यावर पण चर्चा करूया. पुढचा विषय कुठला आहे सर? ठीक आहे ना, पुढचा विषय कुठला आहे? पुढचा विषय आहे भूगोल. भूगोलाचे किती प्रश्न येतात तुम्हाला मी ते सांगितलेलं आहे. भूगोलाचे दहा प्रश्न येतात. ठीक आहे ना, भूगोलाचे दहा प्रश्न येतात. भूगोलाचा सिलेबस काय आहे हे आपण आता चर्चा करूया याच्यावर. एक मिनिट हा, स्क्रीन वापरण्याची जास्त सवय नसल्यामुळे असं होते, कमी जास्त काही नाही, गडबड थोडीशी असतेच, नवीन गोष्टीचं थोडीशी गडबड घोटाळा होते.
भूगोलाचा सिलेबस, हा तुम्हाला इथे दोन नंबरला भूगोलाचा सिलेबस दिसत असेल. ओके, व्हिडिओ लेंथी होणार आहे. आपण भूगोलाचा काय अभ्यास करायचा सर, इथं महत्वाचं भूगोलाचं व्यवस्थित एक्सप्लेनेशन केलेलं आहे. काही काही ठिकाणी मुद्दे मांडलेले नाही तिथं, जसं की आधुनिक भारतात विशेषतः महाराष्ट्रात एवढं सांगितलेलं आहे, आपण त्याच्यात काय करायचं ते सांगितले. आता भूगोलामध्ये इथं व्यवस्थित सांगितलेलं काय काय करायचंय. भूगोलामध्ये इथं दिलेलं आहे महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह, म्हणजे काय आहे सर की बाबा महाराष्ट्राचा जो अभ्यास आहे तो आम्हाला विशेष करायचा आहे. विशेष म्हणजे काय करायचंय सर, विशेष म्हणजे हे करायचंय. इथे तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचा भूगोल विशेष मध्ये काय करायचं, ठीक आहे ना. आता आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल करायचा आहे. ओके, महाराष्ट्राचा भूगोल करायचा आहे. विशेष म्हणजे काय सर, विशेष म्हणजे सगळ्याच करायचा आहे. प्रशासकीय करायचा आहे, प्राकृतिक करायचा आहे, हवामान करायचं आहे, नद्या करायच्या आहेत, उद्योगधंदे करायचे आहेत, वाहतूक करायची आहे, दळणवळण, पर्यटन करायचं आहे, बरोबर ना. अजून काही सुटला सर? आपलं प्रशासकीय झालं, प्राकृतिक झालं, नद्या झालं, पर्यटन झालं, वने करायचे आहे. आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलातले सगळे चॅप्टर हे करायचे आहेत गट ब च्या पूर्व परीक्षेसाठी, हे लक्षात असू द्या. ओके, अजून आता बघा इथं इथं दिलेलं आहे काय काय करायचं ते. आता हे तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलाचं मी सांगितलं. आता पुढं काय, पृथ्वी, पृथ्वीचे अक्षांश रेखांश इथे दिलेले आहेत, ठीक आहे ना. आणि जगातले किती विभाग आहेत, हवामान कसं आहे हे पण करायचं आहे. इथं भूगोलाचा सिलेबस व्यवस्थित डिटेल एक्सप्लेन करून आयोगानेच दिलेला आहे, म्हणून मला जास्त एक्सप्लेन करायची गरज पडत नाही. अजून काय करायचं इथं महत्वाचं, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, ठीक आहे. पर्जन्यमान मी तुम्हाला हवामान जी गोष्ट सांगितली त्याच्यातलं प्रमुख पिके, शहरे कुठले आहेत, नद्या कुठल्या आहेत, उद्योगधंदे कुठले आहेत, हे सर्वात महत्वाचे टॉपिक तुम्हाला इथं आयोगानं स्वतः सांगितलेले आहेत, ते तुम्हाला चांगले करायचे आहेत. परत मी सांगतो काय काय करायचे. महाराष्ट्रातल्या जमिनीचे प्रकार, काळी जमीन कुठली, भरडी जमीन कुठली है ना, दलदलीची जमीन कुठली, अं, परत लाल जमीन कुठं आहे, पिवळी जमीन कुठं आहे, त्या जमिनीचा प्रकार कुठला आहे, जमिनीतले कुठले न्यूट्रिएंट आहेत कुठले नाही आहेत, जमिनी कुठल्या कुठं सापडतात, म्हणजे जमिनीचे जे प्रकार आहेत ते कोण्या भागात सापडतात आणि त्यामध्ये पिकं कुठली येतात है ना, कोकणातली पिकं कुठली, विदर्भातली कुठली, महत्वाचं आहे ना, कोकणात कुठली पिकं घेतली जातात, विदर्भात कुठली घेतली जातात, पश्चिम महाराष्ट्रात कुठली घेतली जातात, मराठवाड्यात कुठली घेतली जातात, हे प्रमुख पिकं तुम्हाला करायचे आहेत, इथे दिलेलं आहे. जमिनीचे प्रकार काय, मराठवाड्यात कुठले आहेत है ना, परत काळी मृदा आहे, गोदावरीच्या खोऱ्यातील, विदर्भातली पश्चिम विदर्भात कसली आहे, पूर्व विदर्भात कुठली आहे, हे सर्वात महत्वाचं तुम्हाला करायचं आहे. परत अजून काय करायचं आहे, कोकणात कुठली जांभी मृदा सापडते बाबा, तर मग त्या कोकणात कुठली पिकं घेतली जातात हे महत्वाचं आहे. अजून काय सर पर्जन्यमानमध्ये काय सांगू शकाल? पर्जन्यमानमध्ये असं सांगायचं की बाबा पर्जन्यमानानुसार किती प्रकार पडतात है ना, पर्जन्यमान अतिपर्जन्यमान कुठं पडते, कमी कुठं पडते, अति कमी कुठं पडते, हे करायचं आहे. ठीक आहे ना. सर्वाधिक पावसाचे ठिकाण कुठले आहेत ते करायचे आहेत, सर्वात कमी कुठले आहेत, सर्वाधिक आणि सर्वात कमी हे पण करायचं आहे. ओके, हे करायचं आहे. परत काय करायचंय तुम्हाला, अं, इथे दिलेलं आहे नद्या, ठीक आहे ना, आपल्या महत्वाच्या गोदावरी असेल, तापी असेल, नर्मदा असेल, वर्धा असेल, वैनगंगा असेल, भीमा असेल, कृष्णा असेल, या नद्या तुम्हाला करायच्या आहेत. आणखीन उद्योगधंदे, उद्योगधंदे कुठले करायचे, कापड आहे, बरोबर ना, आपलं साखर उद्योग आहे, वाहतूक उद्योग आहे, आता रासायनिक उद्योग आहेत, हे सगळे उद्योगाच्या तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. हे एवढा भूगोलाचा सिलेबस झालेला आहे. ठीक आहे ना. आता पुढे पाहू आपण अर्थव्यवस्थेचा सिलेबस. अर्थव्यवस्थेच्या सिलेबसमध्ये काय काय करायचंय सर? अर्थव्यवस्थेच्या सिलेबसमध्ये राष्ट्रीय उत्पन्न करायचं आहे, नॅशनल इन्कम, परत शेती. आता नॅशनल इन्कम मध्ये काय करायचं, नॅशनल इन्कम प्रकार कुठले आहे मोजण्याचे, ठीक आहे ना, जीडीपी काय आहे, जीएनपी काय आहे, है ना, एनएनपी काय आहे, एनएनपी एनडीपी काय आहे, डिप्रिशिएशन कसं वजा केलं जातं, हे सगळं. परत शेती, शेतीमध्ये बाबा सगळ्यात जास्त उत्पन्न कुठल्या पिकाचं कुठल्या कुठं होते है ना, हे करायचं आहे. शेतीचा आपला नॅशनल इन्कम मध्ये वाटा किती आहे, शेतीच्या योजना कुठल्या आहेत है ना, शेतीचे प्रकार कुठले आहेत, हे सगळं करायचं आहे. उद्योगाचं पण सेम, उद्योगासाठी कुठल्या योजना आहेत, उद्योगाचे सूक्ष्म लघु मध्यम काय आहे, हा उद्योगासाठी आपण उद्योग वाढीसाठी कुठल्या कुठल्या योजना सुरू केलेल्या आहेत, हे सगळं करायचं आहे. परकीय व्यापार करायचा आहे, बॅलन्स ऑफ ट्रेड काय आहे, बॅलन्स ऑफ पेमेंट काय आहे, अनुकूल व्यापार धोरण काय आहे, प्रतिकूल व्यापार धोरण काय आहे, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. परत कुठला मुद्दा कुठला आहे, बँकिंग. बँकिंग मध्ये बाबा कुठल्या कुठल्या योजना चालू आहेत, ठीक आहे ना, परकीय बँका कुठल्या, खासगी बँका कुठल्या, सरकारी बँका कुठल्या, बँकिंग नियमन काय आहे, आरबीआय काय आहे, एसबीआय काय आहे, प्रायव्हेट बँकाबद्दलच्या कुठल्या कुठल्या योजना चालू आहेत, हे बँकिंग मध्ये तुम्हाला करायचं आहे. ओके, आता लोकसंख्यामध्ये लोकसंख्यामध्ये लोकसंख्येचे टप्पे, ठीक आहे ना, फर्स्ट फाईव्ह स्टेट है ना, सर्वाधिक सर्वात कमी वाले, सर्वात कमी वाले. आणखीन लोकसंख्या धोरणं कुठले जाहीर केलेली आहेत. लोकसंख्येमध्ये खूप सारे टॉपिक येते, साक्षरता येते, लहान मुलं किती आहेत, आपलं वयोगट कुठला आहे, कार्यशील वयोगट मध्ये किती लोक आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लोकसंख्येमध्ये करायच्या आहेत. आता इथं दारिद्र्य व बेरोजगारी, आता दारिद्र्य व बेरोजगारी मध्ये दारिद्र्यामधल्या समित्या कुठल्या आहेत, ठीक आहे ना. समित्यानंतर तुम्हाला योजना कुठल्या आहेत आपण दारिद्र्य दूर करण्यासाठी, आणि दारिद्र्यचे प्रकार कुठले आहेत, सापेक्ष काय, निरपेक्ष काय, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. तर म्हणाल तुम्ही खूपच डिटेल सांगताय, सिलेबस हा डिटेल समजून घ्या, त्याच्याशिवाय तुमची प्रिलिम्स निघणार नाही. ओके, परत काय आहे, बेरोजगारीचे प्रकार कुठले आहेत, बेरोजगारी मोजतो कशी आपण, है ना. आणखीन त्याच्यासाठी आपण कुठल्या योजना चालू केल्या आहेत का बेरोजगारी कमी करण्यासाठी, पाचव्या पंचवार्षिक योजनेत बेरोजगारी कमी करण्याचं किती उद्दिष्ट ठेवलं होतं, किंवा रोजगार निर्मितीचं किती उद्दिष्ट ठेवलं होतं, रोजगार निर्मितीच्या कुठल्या योजना आहेत ते करायचं आहे. नंतर मुद्रा आणि राजकोषीय नीती, फिस्कल पॉलिसी करायची आहे. जी काही महागाई होते किंवा आपलं जे काही व्यापार तोल अनुकूल आणि प्रतिकूल होतो त्याच्यानुसार आपण राजकोषीय नीती कशी बदलतो, फिस्कल पॉलिसी कशी बदलतो, किंवा सरकार कसे फिस्कल पॉलिसी आणते, है ना, महागाई असताना कशी आणते, है ना, महागाई असताना आपण कर वाढवतो, है ना, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला राजकोषीय धोरणामध्ये करायच्या आहेत. परत अजून काय महत्वाचं आहे सर, अजून महत्वाचं आहे अर्थसंकल्प करायचा आहे. अर्थसंकल्पाचे प्रकार कुठले आहेत, जमे बाजूत काय येते, खर्च बाजूत काय येते अर्थसंकल्पामध्ये, तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय, त्याच्या तुटीची संकल्पना काय आहे, कुठून भरले जाते, वेगवेगळ्या ज्या काही संकल्पना आहेत, महसुली तूट, भांडवली तूट, राजकोषीय तूट, प्राथमिक तूट, ह्या संकल्पना पण करायच्या आहेत. लेखा व लेखा परीक्षणावर पण प्रश्न असतो, हे पण तुम्हाला करायचं आहे. ओके, अजून आता काय करायचं सर, चालू घडामोडी हा पुढचा सब्जेक्ट आहे. अर्थव्यवस्थेचा सिलेबस एवढा मोठा दिला सर तर कसं, अर्थव्यवस्थेवर पंधरा प्रश्न आहेत म्हणून तो सिलेबस तेवढा दिलेला आहे. तर अर्थव्यवस्थेचा सिलेबस तुम्हाला समजला असेल. परत आपल्याला आता चालू घडामोडीचं बघायचं आहे. आता इथं महत्वाचं जागतिक, महाराष्ट्र आणि भारतातील तिन्ही गोष्टी दिलेल्या आहेत, जागतिक, महाराष्ट्रसह भारतातील. ओके, तर याच्यात तुम्हाला चालू घडामोडीमध्ये काय करायचं असते हे मी तुम्हाला इथं सांगतो. चालू घडामोडीचं आपण बघूया. ओके, चालू घडामोडी मध्ये आपण बघूया काय आहे चालू घडामोडी. ओके, चालू घडामोडीमध्ये एकूण तुम्हाला पंधरा प्रश्न असणार आहेत.
पंधरा क्वेश्चन म्हणजे पंधरा मार्क्स. चांगला महत्वाचा विषय आहे, तुम्हाला चांगला करायचा आहे. तर बाबा सर चालू घडामोडीमध्ये काय काय विचारतील, तर राजकीय ज्या काही घडामोडी घडल्या म्हणजे कुठं निवडणुका झाल्या किंवा कुठला काही राज्यपाल निवडला गेला, कुठले मुख्यमंत्री निवडल्या गेल्या, ह्या ज्या काही राजकीय घडामोडी असतात है ना, त्या महत्वाच्या तुम्हाला करायच्या आहेत. राजकीयमध्ये तुमची नेमणुका असू शकते किंवा वेगवेगळ्या घडामोडी असू शकतात. ओके, आता याच्यासाठी सिलेबस बुकलिस्ट काय आहे ती बुकलिस्टचा वेगळा व्हिडिओ बनवूया. राजकीय करायचे आहेत तुम्हाला, स्पर्धा करायच्या आहेत म्हणजे स्पोर्ट्स जे काही आहे आपलं काय म्हणता येईल इथं खेळ, त्या स्पर्धामधल्या क्रिकेटच्या स्पर्धा कुठल्या, व्हॉलीबॉलच्या कुठल्या, टेनिसच्या कुठल्या महत्वाच्या आहेत. आता सर बाबा हे तुम्ही सगळं सांगता, हे सगळं करायचंय, पण सगळंच कसं करंट करावं बरं, तर करंटचा अभ्यास कसा करावा याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामध्ये आपण करंटचे आलेले प्रश्न आतापर्यंतचे घेणार आहोत आणि त्याच्यातून तुम्हाला क्लिअर होईल की बा कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारलाय. सर तुम्ही डायरेक्ट अशी प्रश्नपत्रिका घेऊन का सांगताय बरं, आम्हाला डायरेक्ट टॉपिक द्या ना सांगून. टॉपिक याच्यासाठी नाही सांगायचे की तुम्ही हे स्वतः अनालाइज केलं पाहिजे, तुम्ही स्वतः क्वेश्चन पेपर चाळले पाहिजेत, तुमच्या ते लक्षात आलं पाहिजे. तुम्ही स्वतः जेव्हा स्वतः समजून घेता, सिलेबस असेल, प्रश्नपत्रिका असेल, तेव्हा तुम्हाला खरं सांगतो कोणाला गरज लागत नाही की बाबा सर कुठल्या टॉपिकवर प्रश्न येतात, हो महत्वाचे टॉपिक काय, महत्वाचे टॉपिक तुमच्या प्रश्नपत्रिकेतच असतात, पण तुम्ही प्रश्नपत्रिका कधी उघडून बघत नाही, तुम्ही एक्सप्लेनेशनचे पुस्तकं घेऊन येता आणि पटपट पट वाचत बसता. ठीक आहे ना. प्रश्नपत्रिका अनालाइज करणं खूप महत्वाचं आहे. प्रश्नपत्रिका ही तुमची गुरु आहे आणि तिच्यात तुम्हाला सगळं काही मिळतं पी वाय क्यू. ठीक आहे ना. आता स्पर्धा करायच्या आहेत, पुरस्कार करायचे आहेत, नोबेल असेल, तुमचं भारतरत्न असेल, है ना, आणखी ज्ञानपीठ असतील, हे वेगवेगळे पुरस्कार करायचे आहेत. परत दुसरं अजून काय आहे सर, आपलं विज्ञान व तंत्रज्ञानामध्ये काही आपण कधी उपग्रह सोडतो किंवा काही असते आहे का नाही, ते करायचं आहे. काही महत्वाच्या आर्थिक घडामोडी असतात अर्थव्यवस्थेसंबंधी, ते करायचं असतं. काही सामाजिक उपक्रम आपण चालू केलेले असतात, नवीन योजना, त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. आपलं जे काही स्पेस टेक्नॉलॉजी आपण पाहिला आताच, त्याच्यावर प्रश्न असतो. आपलं सुरक्षा जे काय आहे है ना, सुरक्षा, त्याच्यामध्ये आपण कुठला रणगाडा आणला, कुठला मिसाईल आणलं किंवा नवीन काही एखादी टेक्नॉलॉजी आणली, त्याच्यावर प्रश्न असतो. हे असे पंधरा प्रश्न वेगवेगळ्या टॉपिकवर प्रश्न असतात. ठीक आहे ना. आपण करंटचा अभ्यास कसा करायचा, करंटवर कुठल्या टॉपिकवर प्रश्न येतात त्याच्यावर आपण बनवूया, काही विषय नाही. ओके, चालू घडामोडीच्या पंधरा प्रश्नाबद्दल मी बोललोय. आता राज्यघटनेचे इथं एकूण पंधरा प्रश्न असणार आहेत. ठीक आहे ना, एकूण इथं पंधरा क्वेश्चन असणार आहेत. इथे एवढंच लिहून दिलं राज्यशास्त्र, राज्यशास्त्र दिले पंधरा क्वेश्चन असणार आहे, सिलेबस काहीच दिला नाही सर. जसं त्या भूगोल इतिहासाचं होतं बघा, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, तसं राज्यघटनामध्ये काय काय करायचं. आता इथं तुम्ही सांगा सर काय काय करायला पाहिजे. इथं विधिमंडळ असते, आपलं जे काय राज्याचं विधिमंडळ आहे त्याच्यावर गट ब ला जास्त भर असतो. जसा आपली राज्यसेवा आहे, राज्यसेवेमध्ये आता राज्यशास्त्राबद्दल आपण बोलूया. ठीक आहे ना, थोडंसं वेगळ्या याच्यावर आपण घेऊया ते.
ठीक आहे, राज्यघटनेचं काय करायचं ते सांगतो तुम्हाला. ठीक आहे, हे राज्यशास्त्र एकूण पंधरा क्वेश्चन असणार आहेत पंधरा मार्कला. आता तुम्हाला एकावन्न कलमापर्यंत जे आहे ते चांगलं करायचं आहे. ओके, त्याच्यामध्ये तुमचं आपले फंडामेंटल राईट्स असतील, बरोबर, डीपीएसपी असतील. तुम्ही तर म्हणाल आता इंग्लिशमध्ये सांगायला हे सगळं काही, मराठीतही सांगतो. तुमचे मूलभूत हक्क असतील, ठीक आहे, मार्गदर्शक तत्वे असतील आणि फंडामेंटल ड्युटीज तुमचे मूलभूत कर्तव्य असतील. याच्यातल्या कलमा सगळ्या चांगल्या करायच्या आहेत. ठीक आहे ना. संविधान निर्मितीवर प्रश्न असतो, संविधान निर्मितीवर प्रश्न असतो. आणखीन आपली प्रिएम्बल आहे, आपली जी काही सरनामा आहे आपल्या प्रत्येक पुस्तकाच्या पहिल्या पेजवर असतो तो सरनामा चांगला करायचा आहे, त्याच्यावर प्रश्न असतात. परत विधिमंडळ चांगलं करायचं आहे, ठीक आहे ना. राज्याचे जे काही विधिमंडळ आहे त्यामध्ये चांगलं करायचं आहे. आपलं कुठून सुरुवात करायची, राज्यपाल असेल है ना, आपलं मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, परत विधानसभा, विधान परिषद, परत उच्च न्यायालय, आपला महाधिवक्ता, या सगळ्या गोष्टी चांगल्या करायच्या आहेत. परत आपण प्रश्नावरून परत घेऊया किंवा प्रश्न कुठल्या टॉपिकवर जास्त आलेले आहेत त्याच्यावरून तुमच्या अजून जास्त लक्षात येईल. ठीक आहे, अजून आता तुम्हाला पुढे सांगतो काय काय करायचं ते. महत्वाच्या कलमा तुमच्या पाठ असल्या पाहिजेत. ठीक आहे ना, महत्वाच्या कलमे तुमचे पाठ असले पाहिजेत, सगळे परिशिष्ट माहीत असले पाहिजेत कुठले आहेत ते, आणि महत्वाचे भाग पण तुमचे पाठ असले पाहिजेत, कुठल्या भागात काय आहे. ओके, हे राज्यघटनेसंबंधी सांगितले. पुस्तकाचे आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत किंवा कुठले पुस्तक वापरायचे आहेत तेव्हा आपण हे सगळं घेऊया. ठीक आहे, आता राज्यशास्त्र झालं. विज्ञान, विज्ञानाचं काय करायचं बरं सर? विज्ञानामध्ये सगळे सब्जेक्ट दिले आहेत तिथे बघा, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बॉटनी आहे, झुलॉजी आहे, हायजीन पण आहे. ठीक आहे ना, याचे एकूण पंधरा क्वेश्चन असणार आहेत आणि पाच टॉपिक इथं दिलेले आहेत. तीन तीन चार चार टॉपिक असतात त्याच्यातले महत्वाचे, ते आपण घेणार आहोत. पण आता तुम्हाला विज्ञानासाठी इथं पुस्तकच सांगून देतो. आठवी नववी दहावीचे जे काही स्टेट बोर्ड आहेत ते अगोदर चांगले करा आणि कुठल्या टॉपिकवर प्रश्न जास्त विचारतात ते आपण घेऊया. ओके, आणि आता शेवटचा टॉपिक जो राहिलाय अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी. अंकगणितामध्ये काय करायचं सर? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी. तर तुम्ही म्हणाल सर हे काय बेरीज आणि वजाबाकी ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, खरंच त्याच्यावरच प्रश्न असतो का, है ना? बेरीज, वजाबाकी, तर या क्रिया करून ज्या ज्या काही वेगवेगळे टॉपिक आहेत या क्रिया करून त्याचे महत्वाचे टॉपिक तुमच्यावर प्रश्न विचारतात. आता गणिताचे कुठले महत्वाचे टॉपिक आहेत तर ते पण आपण प्रश्नपत्रिकेतूनच काढूया. मी काय स्वतःच्या मनाने काही तुम्हाला सांगणार नाहीये. गुणाकार, भागाकार, आता इथं दशांश सांगितलंय, अपूर्णांक, इथं टक्केवारीवर प्रश्न असतात. याचा एवढे टक्के तर ते किती गुण असतील, है ना? शंभर प्रश्नाचा पेपर होता, त्याच्यात त्यांना पन्नास टक्के गुण मिळाले तर किती गुण असतील, असे वेगवेगळे प्रश्न असतात. आपण प्रश्न डायरेक्ट घेऊया. टक्केवारीवर प्रश्न असतात. बुद्धिमापन चाचणीमध्ये एवढंच सांगितलंय, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न असतात. <laughs> खरंच आजमावतात ते की बाबा यांचेच लवकर होतात, कारण काय माहिती का, याला वीस क्वेश्चन असतात, बरोबर ना? वीस क्वेश्चन असतात, उरले ऐंशी क्वेश्चन आणि याच्यात झाले तुम्हाला साठ मिनिटं. हे एक एक प्रश्नाला जर तुम्हाला एक एक मिनिटं लागले तर वीस मिनिटं याच्यातच गेले, मग हे ऐंशी प्रश्न तुम्हाला चाळीस मिनिटातच सोडवायचे. म्हणून अंकगणित बुद्धिमत्तेतले टॉपिक कुठले महत्वाचे ते आपण काढूया. पण अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा सराव रोज करायचा आहे हे एक लक्षात असू द्या. आता आपण सगळं आपण गट ब चा जो काही सिलेबस आहे तो तुम्हाला मी समजावून सांगितलेला आहे. तुमच्या या सिलेबस संबंधी काही अडचणी असतील तर तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा. पण सिलेबस मधला कुठलाही पॉईंट समजला नसेल तर तुम्ही कमेंट करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सर्वांना धन्यवाद. हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सर्वांचे धन्यवाद.